नमस्कार, Nilam's Cornerमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला एकदम झणझणीत आणि कुरकुरीत अशी paplet फ्राय रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. papletfry बनवण्यासाठी मी या ठिकाणी चारशे तीस ग्रामचा एक मोठा paplet घेतलेला आहे आणि त्याला बाजारातून आणतानाच मी वरती कट्स मारून आणलेत आणि त्याच्या तोंडातील घाणसुद्धा काढून आणली आहे आणि मासा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. paplet मॅरिनेट करण्यासाठी आपण आता मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी दोन चमचे लाल चटणी घेतलेली आहे आणि तुम्ही कमी स्पायसी खात असाल तर तुम्ही एकच चमचा घ्याल. एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि मी यात आता अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. याने fish ला छान टेस्ट येते. लिंबू पिळून झाल्यानंतर मी आता यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. या मसाल्यात आता मी थोडं थोडं पाणी मिक्स करून घेणार आहे आणि एक जाडसर अशी पेस्ट बनवून घेणार आहे आणि पाणी आपल्याला थोडं थोडं करतच टाकायचं आहे, कारण एकदम पातळ मसाला आपल्याला करायचा नाहीये. मसाल्याची थिकनेस तुम्ही बघू शकता. आणि आता हा मसाला मी papletला दोघी साईडने लावून घेणार आहे. मसाला तयार करण्यासाठी मी या ठिकाणी दोन चमचे अंबारी चटणी टाकलेली आहे आणि तुम्ही तुमच्याकडे जी चटणी अवेलेबल असेल ती टाकू शकता. तर बघा, papletचे दोघी साईडने मी मसाला लावून घेते आणि fishला ज्या ठिकाणी कट्स आहेत त्या कट्समध्ये सुद्धा आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला पूर्ण आतमध्ये मुरेल. उरलेला मसाला सुद्धा मी आता व्यवस्थितपणे लावून घेते. तर papletला अगदी व्यवस्थितपणे मसाला लावून झालेला आहे. आता हा paplet मी साईडला असाच राहू देणार आहे. papletला कोटिंग करण्यासाठी मी या ठिकाणी अर्ध्या वाटीपेक्षा कमी डाळीचे पीठ घेतलेले आहे, म्हणजेच बेसनचे पीठ, आणि एका वाटीमध्ये अर्ध्या वाटीपेक्षा कमी रवा घेतलेला आहे. तर बेसन पीठ आणि रवा आपण आता मिक्स करून घेऊयात आणि मी यात थोडी चटणीसुद्धा टाकलेली आहे. तर मी हे सगळे आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि मी यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर लक्षात ठेवा की मीठ आपल्याला थोडं कमीच टाकायचं आहे, कारण आपण fish मॅरिनेट करताना जो मसाला बनवला होता त्यातसुद्धा आपण मीठ टाकलेले आहे. तर सगळे व्यवस्थित असे मिक्स करून झाले. तर papletला मी आता ह्या मिश्रणात व्यवस्थितपणे दोघी साईडने कोटिंग करून घेणार आहे.
आणि पापलेटवर पीठ टाकल्यानंतर आपल्याला ते हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मिश्रण सुटणार नाही. पापलेटच्या दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थितपणे कोटिंग करून घेते आता मी. papletfry करण्यासाठी मी आता एका तव्यावर तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि तेल गरम झाल्यानंतर आपण लगेचच हा papletfry करण्यासाठी तव्यावर टाकणार आहोत. आणि आता तेलसुद्धा गरम झालंय, त्यामुळे मी आता papletfry करण्यासाठी तव्यावर टाकलेला आहे आणि गॅस आपल्याला हा मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. papletfry करायला टाकल्यानंतर आपल्याला त्याला दोन ते तीन मिनिट तसंच राहू द्यायचं आहे, पलटी करायचं नाहीये, नाहीतर त्याची कोटिंग निघेल. तर दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर मी आता हा paplet पलटी करून घेतलेला आहे. पलटी केल्यानंतर त्याला दुसऱ्या साईडने सुद्धा दोन ते तीन मिनिट तसंच फ्राय होऊ द्यायचं आहे. paplet व्यवस्थित फ्राय झालेला आहे, पण तरी मी आणखी एक वेळा दोघी साईडने त्याला फ्राय करून घेणार आहे, त्याने paplet जास्त कुरकुरीत होईल आणि आतमधून सुद्धा कच्चा राहणार नाही. तर बघा, paplet मी आणखी एक वेळा दोघी साईडने व्यवस्थित फ्राय करून घेतला आहे आणि आता आपले papletfry रेडी आहे. आणि मी आता तुम्हाला हा paplet एका डिशमध्ये सर्व करून दाखवते. तर papletfry रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता की पापलेटची वरची कोटिंगसुद्धा निघालेली नाहीये. यावर थोडा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घेणार आहे मी. तर अगदीच कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी अशी ही paplet फ्रायची रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. कोणीही बनवू शकेल अशी ही paplet फ्रायची आजची एकदम सोपी रेसिपी आहे. तर तुम्हाला paplet फ्रायची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.